श्री स्वामी समर्थ. आपल्या संस्कृतीत घराचा उंबरठा हा केवळ दाराचा भाग नसून तो शुभ अशुभ ऊर्जेची सीमारेषा मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करण्याला विशेष महत्त्व आहे. हळदीचे लेपन का करावे? तर हळद ही शुद्धता, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा यांचे प्रतीक आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. घरातील समृद्धी, आनंद आणि सौख्य टिकून राहते. देवी लक्ष्मीचे स्वागत होऊन घरात धनधान्य वाढते. हळदीचे लेपन कधी करावे? तर अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुवार, शुक्रवार व सणसमारंभाच्या दिवशी आपण हळदीचे लेपन करू शकतो. तसेच रोज सकाळी पूजा केल्यानंतर हळदीचे लेपन करणे आपल्याला शक्य असेल तर आपण करू शकतो. हळदीचे लेपन कसे करावे हा प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या एका त्रिकोणावरती क्लिक करून व्हिडिओ बघू शकता. श्री स्वामी.